नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बघा, सध्या चर्चेत असणारी लाडकी बहीण योजना सर्वांना माहितीच आहे. परंतु बघा, वयो सरकारने अजून एक जे वयोवृद्ध लोक आहेत म्हणजे पासष्ट वर्षावरील जे लोक आहेत त्यांच्यासाठी तीन हजार रुपये हे मिळणार आहेत, त्यांना मिळणार आहेत. ती योजना सुद्धा सरकारने आणलेली आहे. बघा, याच्यामध्ये जी लाडकी बहीण योजना आहे त्यामध्ये फक्त ती महिलांना दीड हजार रुपये भेटणार आहेत. सोबतच त्याच्यामध्ये वयोमर्यादा किती आहे तर एकवीस ते पासष्ट. तर त्याच्या वरच्या म्हणजे पासष्ट वरील जे वृद्ध लोक आहेत त्यामध्ये महिला आणि जे पुरुष आहेत ते दोन्ही येतात, दोघांना सुद्धा या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. तर बघा, ती योजना सरकारने आधीपासूनच अंमलात आणलेली आहे. तर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ही जी वृद्ध म्हणजे पासष्ट वर्षावरील लोकांसाठी ही महिन्याला नाही तर वर्षाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. प्रत्येक आता याच्या लाडकी बहीण मध्ये दीड हजार महिन्याला भेटणार आहेत, परंतु या योजनेमध्ये जी वृद्ध महिला किंवा जे वृद्ध पुरुष आहेत त्यांच्यासाठी वर्षाला तीन हजार रुपये सरकार देणार आहे. पण त्यासाठी अर्ज कसा करायचा, सोबतच कोणत्या ठिकाणी करायचा, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कोणाकोणाला या योजनेचा लाभ घेता येईल याची डिटेल माहिती आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सोबतच अशा ज्या गव्हर्नमेंट म्हणजे शासकीय योजना आहेत त्यांची माहिती तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. चला मित्रांनो, यामध्ये आपण जे संपूर्ण पीडीएफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ही संपूर्ण पीडीएफ डिटेलमध्ये पाहू शकता. आपण या व्हिडिओमध्ये जे यांचे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा, यामध्ये शासन निर्णय काय आहे ते आपण बघूया. तर राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र द्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात बघा mukhyamantri vayoshree yojna राबवण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, या योजनेचं नाव काय आहे तर mukhyamantri vayoshree yojna असं या योजनेचं नाव आहे. या अंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये हे भेटणार आहेत. तर आता याच्यामध्ये बघा, योजनेचं नाव काय आहे तर mukhyamantri vayoshree yojna. आता याचे ध्येय आणि उद्दिष्ट तर आपण बघितलेलेच आहेत. आता यामध्ये बघा, तुम्हाला ते सर्व जे आहे तर एक वेळ एक कमी तुम्हाला बघा तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संग्रह बचत खात्यात थेट लाभ वितरण म्हणजे डीबीटी प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. ठीक आहे, तर बघा तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे आणि डायरेक्ट तुम्हाला तुमच्या खात्या बँकेचं ते आधार संलग्न म्हणजे बघा आधार लिंक जे खातं असेल त्या खात्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट येणार आहेत. परंतु हे बघा हे तीन हजार प्रत्येक महिन्याला नाही तर तीन हजार वर्षाला भेटणार आहेत, हे लक्षात ठेवा. आता योजनेचे स्वरूप म्हणजे काय बघा, ते तुम्ही याद्वारे कोणती साधने खरेदी करू शकता वगैरे त्याची माहिती दिलेली आहे. सोबतच निधी वितरण कसं करण्यात येईल तर बघा राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे या योजनेसाठी. आणि थेट लाभ वितरण म्हणजे डीबीटी प्रणालीद्वारे तीन हजार रुपयाच्या मर्यादेत निधी निधी वितरण करण्यात येणार आहे. म्हणजे तीन हजार रुपये डायरेक्टली तुमच्या खात्यात जमा होतील. आता हे शिबिराचं आयोजन वगैरे ते इतरांसाठी, आता योजनेची अंमलबजावणी वगैरे ते झालं. हे जिल्हास्तरीय कोण बघणार आहे याची माहिती आहे. आता लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष कसे काढण्यात येणार आहेत, तर तुम्हाला यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट महत्वाचे आहेत, तर बघा यामध्ये तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का नाही हे कसे बघणार, तर सुरुवातीला सर्वात आधी बघा तुम्हाला एकतीस बारा दोन हजार तेवीस च्या अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केलेले असणं आवश्यक आहे. जर तुम्ही त्याच्या कमी म्हणजे पासष्ट वर्ष पूर्ण नसतील तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीये, पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त. आणि सोबतच असे नागरिक पात्र समजण्यात येतील. आणि ज्यांचे वय पासष्ट वर्ष असून त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड सुद्धा असणे आवश्यक आहे. किंवा जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर आधार कार्ड साठी केलेला अर्ज असावा किंवा जो आधार नोंदणीची पावती असते त्या पावती सुद्धा त्याद्वारे तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. पुढचा पॉईंट बघा, लाभार्थी प्राप्तीसाठी जे प्राधिकरणाचं प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य क्रमांकांतर्गत जे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा तुम्ही तिथे सादर करू शकता किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड तर असतं ते रेशन कार्ड सुद्धा तुम्ही तिथे दाखवू शकता. आता महत्वाचा पॉईंट आहे बघा, उत्पन्न मर्यादा इथे असणार आहे, तर लाभार्थ्याचे कौटुंबिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असणं आवश्यक आहे. परंतु बघा तुम्हाला इथे उत्पन्नाचा दाखला देण्याचा नाहीये, तर याबाबतचे जे स्वयं घोषणापत्र आहे तुम्हाला फक्त द्यायचं आहे, उत्पन्नाचा दाखला द्यायचा नाहीये. तुम्ही जेव्हा ऑफलाईन पद्धतीने मला हा फॉर्म भरायचा आहे, जेव्हा फॉर्म भरायला त्या कार्यालयात जाल तिथे तुम्हाला स्वयं घोषणापत्र देतील, ते भरून तुम्हाला ते सही करून तिथे जमा करायचं आहे.
सोबतच बाकी इतर बघा हे डायरेक्ट एक तीन हजार तुमच्या खात्यात जमा होतील, ही सर्व माहिती दिलेली आहे. आता यासाठी बघा आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत ती बघायची आपल्याला. तर तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या दोघांपैकी एक असणं आवश्यक आहे. तर आधार कार्ड तर सर्वांचंच असतं. सोबतच राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुकची झेरॉक्स बघा, राष्ट्रीयकृत बँकमध्ये तुमचं अकाउंट असणं आवश्यक आहे आणि त्या अकाउंट म्हणजे त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स तुम्हाला तिथे द्यायची आहे. सोबतच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र, हे बघितलं आपल्याला उत्पन्न दाखला तुम्हाला दोन लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न आहे त्यासाठी ते, आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, त्यासाठी तुम्ही आधार कार्ड झालं, पान पॅन कार्ड वगैरे तिथे देऊ शकता. तर बाकी इथे योजनेबाबत बाकी आर्थिक भार कसा काय हे संपूर्ण जे कामाचे स्वरूप कसे असणार आहे, शिबिर आयोजन, हे सर्व सरकारी कामाली. यामध्ये बघा टोटल एकूण प्रत्येक महिन्याला सर्व मिळून बघा अठ्ठेचाळीस हजार कोटी एवढा जो खर्च आहे तो शासन करणार आहे, याची इथे माहिती दिलेली आहे. आता यामध्ये बाकी इतर आपल्याला महत्वाचे पॉईंट नाही आहेत. तर आता याच्यामध्ये बघा तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे याची माहिती आपण बघूया. ठीक आहे, आता सर्वात महत्वाचा पॉईंट आहे अर्ज कुठे करायचा. तर आता याच्यामध्ये बघा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. सध्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज यासाठी म्हणजे या योजनेसाठी सुरू नाहीये, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर कुठे करायचा आहे, जे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग असतं त्या विभागामध्ये जाऊन तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. तिथे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वर्षाला तीन हजार रुपये हे भेटणार आहेत, जर तुम्ही त्या योजनेसाठी पात्र झालात तरच.